डबल आहे आणि तुमची थकबाकी पाच टक्क्यापेक्षा कमी पाहिजे, ती चार पॉईंट पंचावन्न आहे. नंतर ग्रॉस एन पी ए दहा टक्क्यापेक्षा कमी पाहिजे तो नऊ पॉईंट दहा टक्के आहे. नेट एन पी ए पाच टक्क्यापेक्षा कमी पाहिजे तो शून्य टक्के आहे. सी आर आर हा नऊ टक्क्यापेक्षा जास्त पाहिजे, हा सत्तावन्न टक्के आहे. आणि आठ टक्के डिव्हिडंड अजून जनरल बॉडी झाली नाही, हा प्रस्तावित केलेला आहे. सातत्याने अ वर्गातली संस्था आहे, छोटी संस्था आहे, छोटी आहे पण नीटनेटकी आहे, हे आपल्याला मला सांगायचं आहे. आणि ज्यावेळेला माणसाला मोठं व्हायचं आहे त्यांनी नीटनेटकं असायला पाहिजे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे या मुंबई शहरामध्ये आम्ही सर्व मंडळी इथे स्टेजवर बसलेली आणि हे असलेली ही सर्व मंडळी सहकारातले दिग्गज लोक आहेत, त्यांनी त्यांच्या संस्था अत्यंत चांगल्या चालवलेल्या आहेत, त्या आणखी कशा चांगल्या चालतील. आणि शेवटी हा पैसा लोकांचा आहे, बारा कोटी लोकांचा याच्यामध्ये.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे घाटकोपर येथे आणि शिवाई पतपेढीचं जे अ, आज ठेवी वृद्धी शुभारंभाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि आज आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी एक सहकारातलं अ, मोठं व्यक्तिमत्व आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, अजितदादा गट यांचे मुंबई अ, उपाध्यक्ष साहेब नलावडे साहेब आपल्यासोबत आहे. तर जाणून अ, जाणून घेऊया त्यांचं मत काय आहे. अ, सर, आज ठेवी वृद्धी वर्ष शुभारंभाचा अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे शिवाई स- नागरी सहकारी पतपेढी, तर काय सांगाल आपण?
बोला. शिवाई नागरी सहकारी पतपेढीला आज एक्केचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्ताने पतपेढीमधल्या ठेवी कर्ज व्यवहार हा वाढला पाहिजे त्याच्यासाठी हा समारंभ होता. आणि आजच्या दिवसापर्यंत इथे फार कमी कालावधीमध्ये एक कोटीच्या पुढे रकमा लोकांनी ठेव म्हणून ठेवलेल्या आहेत. आमचा दहा कोटीचा संकल्प आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आणि तो निश्चितपणे पूर्ण होईल याच्यावर माझा विश्वास आहे.
गेल्या चाळीस वर्षाचा ह्या शिवाई पतपेढीला इतिहास आहे, तर शिवाई पतपेढी संदर्भात काय सांगाल?
शिवाई पतपेढी ही अत्यंत आमच्या जीवाभावाच्या आमच्या मित्रांनी एकत्र येऊन ही स्थापन केली होती. मी त्यावेळेला त्याचा चीफ प्रमोटर होतो आणि आम्ही पाहिजे तेवढं लक्ष त्या काळात दिलं नाही, परंतु ही संस्था मोठी व्हायला पाहिजे आणि शासनाचे सगळे पॅरामीटर पूर्ण करून मोठी व्हायला पाहिजे, कायद्यात बसून मोठी व्हायला पाहिजे, म्हणून आजचा दिवस उजाडलेला आहे.
सहकार अ, सहकार क्षेत्राला कुठेतरी वाव मिळाली पाहिजे, सरकारने सहकार क्षेत्रासाठी काहीतरी केलेलं पाहिजे, या संदर्भात आपण काय सांगाल?
सरकार आणि सहकार ह्या दोन्ही एकत्र गोष्टी आहे आणि सहकार हा नियमाने जर चालला तर सहकार हे राज्यामध्ये अत्यंत चांगलं काम चालू आहे.
अ, आपल्या भाषणामध्ये एक अ, महिलांसाठीचा मुद्दा होता की जो अ, महिला वर्ग आहे, त्या महिला वर्गाने अ, सहकाराशी जुडलं पाहिजे आणि त्यांचा त्या माध्यमातून त्यांचा विकास झाला पाहिजे. तर महिलांच्या याच्यासाठी काय सांगाल आपण?
महिला महिलांचा फार मोठा सहभाग राज्यामध्ये, राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये, राज्याचा कारभार करण्यामध्ये आहे आणि तो कृतीमध्ये तो आणखी उतरायला पाहिजे. म्हणून महिलांसाठी राज्य शासनाचं चांगलं धोरण अलीकडच्या काळामध्ये तयार झालेलं आहे आणि महिला सहकारी संस्थांना, महिलांना या ठिकाणी चांगला आर्थिक उद्देश सफल होण्यासाठी शासन पुढं आलेलं आहे. आणि उद्याचा भविष्यकाळ, जशी लाडकी बहीण आली तर लाडक्या बहिणीच्या नंतरसुद्धा अनेक प्रकल्प या राज्यामध्ये होणार आहेत.
एक शेवटचा प्रश्न, नाग अ, शिवाई नागरी सहकार पतपेढीतर्फे अ, नागरिकांसाठी काय सुविधा व पुढील वाटचाल पतपेढीची कशी असेल?
शिवाई नागरीचा सर्वात महत्त्वाचा एक उद्देश असा आहे की तुमच्या किती संस्था मोठी आहे याच्यापेक्षा जी आहे ती तुम्ही नियमाने चालवतात की नाही, आणि जे लोक नियमाने काम करतात त्याच पतपेढीमध्ये, त्याच बँकेमध्ये लोकांचे पैसे सुरक्षित राहू शकतात आणि त्याचा एक आदर्श नमुना म्हणजे शिवाई सहकारी पतपेढी आहे.
लोकांसाठी काय आव्हान करायला आपण?
लोकांनी या पतपेढीमध्ये सभासद व्हावं, आपल्या ठेवी या ठिकाणी ठेवाव्यात, आपल्या ठेवीला पूर्णपणे संरक्षण देण्याचं काम मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी करतात. अत्यंत कष्टाने उभी केलेली ही पतसंस्था कुठेही गालबोट यापूर्वी लागलेलं नाही आणि भविष्यातही लागणार नाही अशा प्रकारची स्थिती आज या ठिकाणी आहे.
खूप खूप धन्यवाद सर. अ, हे होते अ, शिवाजीराव नलावडे साहेब आणि यांच्या ज्या शिवाई पतपेढीच्या माध्यमातून अ, नागरिकांसाठी नवीन नवीन योजना आता आणतायत व महिला वर्गासाठी खास करून या पतपेढीतून अनेक योजना आणणार आहेत. कॅमेरामॅन अ, विवेकसह मी Vijay Kedar, Marathi network news, Ghatkopar.
अतिशय चांगली पतसंस्था. साहेब, तुम्हाला एक विनंती करतो की राज्य शासनाने एक आता एक पारितोषिक जाहीर केलेले आहे. स्टेट लेवलमध्ये ज्या संस्था आहेत, जे जिल्हा लेवल संस्था आहेत, त्या तालुक्या लेवलवर संस्था आहेत, ज्या वार्ड लेवलवर संस्था, असा त्यांचा एक स्पर्धेचा राज्य शासनाने एक गट तयार केलेला आहे. आणि या गटामध्ये पाहिल्यानंतर असं लक्षात येतं ही जी तुमची शिवाई पतसंस्था आहे ती या वर्षी मला शंभर टक्के विश्वास आहे की सहकार महर्षी किंवा सहकार भूषण हा पुरस्कार शासनाचा मिळेल अशी मी अपेक्षा करतो. कारण का ज्ञानदीप ही एक पतसंस्था आहे. दोन हजार अठरा साली शासनाने जो पुरस्कार जाहीर केला त्या पुरस्कारामध्ये सहकार भूषण पुरस्कार मिळाला, मग राज्यातला दोन नंबरचा पुरस्कार मिळाला.